सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Satara तीर्थक्षेत्र शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी अन्नछत्र आणि भक्तनिवासाचे भूमिपूजन माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि कोरेगाव मतदान विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रिया शिंदे आणि मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी दर शनिवारी आणि श्रावण महिन्यातील शनिवारी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी होत असते. यावेळी महाप्रसाद आणि भक्तनिवास या बाबींची सतत ग देवस्थानला देवस्थान ट्रस्टला गरज भासत असते. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नातून तीर्थक्षेत्र शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी सुमारे दोन कोटी रुपये खर्चाचे भव्य असे भक्तनिवास होत आहे. मठाधिप दुपारी मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज आणि सौ नागेश्वरी ताई यांच्या शुभहस्ते मंगल कलश पूजा आणि उदकशांती आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांच्या पत्नी प्रिया शिंदे आणि मान्यवरांच्या हस्ते मान्यवरांचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. या मान्यवरांच्या हस्ते शुभहस्ते श्रीफळ अर्पण करून या ठिकाणच्या भव्य अन्नछत्र आणि भक्तनिवासाचे भूमिपूजनही करण्यात आले. त्यानंतर सभागृहामध्ये श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टच्या सेवेकरी मंडळाच्या वतीने उपस्थित मान्यवरांच्या शाल श्रीफळ देऊन सत्कारही करण्यात आला. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी विकास कामासाठी आमदार महेश शिंदे यांच्या आमदार फंडातून आणि राज्य सरकारच्या नियोजन विभागातून विविध योजनांच्या मार्फत सदैव मदत करण्यासाठी तत्पर राहत अस आहे. यापुढेही भविष्यामध्ये श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट आणि शनी भक्तांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आमदार महेश शिंदे कटिबद्ध आहेत, असे प्रतिपादन डॉक्टर सुप्रियाताई सुळे सुप्रिया असे प्रतिपादन डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी केले. श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्टला भविष्यामध्ये लागणारा पाणीपुरवठा आणि आपापसा आसपासच्या दुष्काळी भागातील गावांना पाणीपुरवठा करण्यासाठी निश्चितच केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मार्फत.